तर हाय हॅलो मंडळी, नमस्कार. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज ही लगबग कशासाठी चालू आहे, तर आज आहे तुळशीचं लग्न. त्याचमुळे हे आम्ही आमच्या आत्याबाई तुळशीच्या वृंदावनाला कलर देत आहेत. तर हसत खेळत लगबग चालू आहे, सगळं व्यवस्थित झालं, तयारी व्यवस्थित केली, तुळशी वृंदावन एकदम नवीन चकाचक केलं. पण पावसामुळे नेमकी लाईट लाईट होती, पण जो तो होल्डर आहे तो नेमका खराब झाला आणि लाईटच लागेना. त्याच्यामुळे आम्ही टॉर्च लावून आज तुळशीचं लग्न केले. बघा हे न त्याच्यानंतर तुळशीला व्यवस्थित हार करून घातला, हा त्याच्यानंतर चुनरी लावली. त्याच्यानंतर इथंच आपलं पूजेसाठी जे लागणार आहे पाट आपण तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये कलश ठेवला. आत्याबाई इथं बघा बांगड्याला घालतायत तुळशीच्या, म्हणजे तुळशीलाच म्हणजे म्हणजे आमच्या नवरीबाईला बांगड्या घालतात. नंतर पाच बायकांनी तुळशीची ओटी भरली, सगळं सामान व्यवस्थित आणून ठेवलं. गडबड गोंधळ इतका चालू होता की जास्त काही शूट करता आलं नाही. आणि हे बघा आमचे नवरदेव किती छान नटून थटून सजून बसलेत, वाट बघत कधी आपलं लग्न लागतं. इकडं अक्षदांची तयारी चालू झालेली आहे. अक्षदा तयार करायसाठी हे आमच्या वस्तीवरचा फंट्या नावाचा पोरगा अक्षदा तयार करतोय. अंतरपाट तयार करून ठेवलेला मी अगोदरच, तो अंत अंतरपाट दोघांनी धरला. फायनली तुळशीचं लग्न लागलं व्यवस्थित, छान असं झालं, फटाके उडले, हे सर्वांनी प्रसाद घेतला आहे. ते काय म्हणतात की ते शॉर्ट्स कसले बत्तीस शॉर्ट चौतीस शॉर्ट तसला काहीतरी बॉक्स आणलेला, मग पोरांनी ते लावला व्यवस्थित. छान असं आमचं तुळशीचं लग्न पार पडलं. त्याच्यानंतर सर्वांना प्रसाद वाटला, हा सगळे जिकडे तिकडे गेले. त्याच्यानंतर म्हटलं एक शूट घ्यावं. रांगोळी ही मुलींनी छान काढलेली बरं का, मस्त अशी रांगोळी काढलेली. जिथं म्हण असं म्हणतात ना, अंगणात तुळस आणि शिखरावर कळस हीच आहे महाराष्ट्राची ओळख. तसंच काहीसं आपल्या ज्या अंगणात हा तुळशीचं वृंदावन असतं तिथे देवी देवतांचा वास असतो, आणि ज्या घरासमोर तुळशी वृंदावन असतं तिथे ते घर स्वर्गसमान घर मानले जातं. आपल्या महाराष्ट्राची, आपल्या भारतीय संस्कृतीची परंपरा आहे. तुळशीचं एक वृंदावन आपल्या दारी हे असलंच पाहिजे. सगळे जिकडे तिकडे गेले, माझं बाळ पण झोपी गेलं, तेवढ्यात हे पण आले. आम्ही सर्वांनी मिळून जेवण केलं. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही पण झोपा. Bye bye.